लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. अशोक बापू आगे बढ़ो. अरे दुकाने आमच्या हक्काची, दुकानं आमच्या हक्काची. कुंचा म्हणतोय देणार नाही, अरे कुंचा म्हणतोय देत नाही. बापट साहेब, निकम साहेब, बापट साहेब, निकम साहेब.
हो,
आज आमच्या आमरण उपोषणाचा पहिला दिवस. काल नगरपालिकेतून काहीतरी आशेचा किरण वाटलं होतं, पण तिथून आम्हाला निराशा भेटली. त्याच्यामुळं आम्ही इशारा दिला होता की आमरण उपोषण करणार म्हणून. म्हणून आज आम्ही सगळे जेवढे हॉकर्सवाले आहेत, ज्यांचे ज्यांचे वेगवेगळे व्यवसाय आहेत, त्यांना सगळ्यांना घेऊन आम्ही इथं कलेक्टर साहेबांच्या इथं ही दुकानं मांडलेली आहेत. आता काय असतील ते कलेक्टर साहेबच आम्हाला न्याय देतील. जर शहराचे मालक आणि त्यांचा चेला जर आम्हाला बसून देत नसेल तर आम्ही जायचं कुठं? या गोरगरिबांनी जायचं कुठं? दांडग्यांना पोटात आणि गोरगरिबांच्या पोटावर पाय अशी नगरपालिका प्रशासनाची मन झाली आहे. काय करायचं या लोकांनी? आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे PM योजनेतनं या लोकांना कर्ज दिले 10-10, 20-20 हजार रुपये, 2-2 लाख रुपये. ह्यांनी फेडायची कशी? दुकानं लावायची नाही आणि कर्ज घ्यायची आणि फेडायची कशी? आम्हाला कोणत्याही पद्धतीनं कशाही पद्धतीनं न्याय हा तत्काळ दिला पाहिजे. जर यातल्या एका जरी उपोषणकर्त्याला काही जरी जीवावर त्यांच्या बेतलं तर याला सर्वस्वी जबाबदार सातारा नगरपालिकेचे मुख्याधिकारी अभिजित बापट आणि त्यांचे खास अतिक्रमण विभागाचे निकम यांची जबाबदारी राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी.
आमची जागा आहे तिथंच आम्हाला मिळायला पाहिजे. आम्ही कुठेही जाणार नाही, नाहीतर इथं तुमच्या दारात लावणार. मला काय झालं की तुम्ही जिम्मेदारी. आज मी पेशंट आहे, हे बघा पट्टा बी लावलाय, माझं मणक्याचं ऑपरेशन झालंय. मी बाईनं काय करावं? माझ्या एकट्याच्या जीवावर 4 जणी खाणारे आहेत, अपंग आहे काय पागल आहे, सगळे माझ्या जीवावर आहे. पण आम्हाला तेवढं सरकारी करा, आम्हाला हाय तिथंच राहून द्या.
हमको 10 दिन 12 दिन हो गए बंद किए हुए।
अभी आप ये बताइए, इन छोटे छोटे बच्चों का पेट भरना है, हम नहीं खाएंगे फिर भी बच्चों का तो पेट भरना पड़ेगा ना हमें। अभी हम नगर पालिका गए थे तो उन्होंने बोला कि नई जगह में आपको जगह देंगे, वहाँ पे नहीं लगाने देंगे। अभी आप हमें दूसरी जगह दे रहे हो तो वहाँ पे जब ग्राहक ही नहीं जाएगा तो हमका दुकान लगाने का क्या फायदा उधर? अभी 40-50 साल से जिधर लगा रहे हैं उधर ही तो पब्लिक आएगी ना। अभी आप अलग दोगे, पब्लिक को उधर नहीं आना है तो फिर हम कैसे धंधा करेंगे, कैसे खाएंगे? अभी हमारे सासू बाई है घर पे, उनको भी खर्चा डालना पड़ता है, उनको भी देना पड़ता है। अभी जब हम खुद नहीं कमाएंगे, बच्चों को नहीं खिलाएंगे, उनको नहीं देंगे तो हमारा होगा क्या? अभी आए हैं हम इधर कलेक्टर साहब के पास, अभी उन्होंने अभी कुछ नहीं किया। अभी हम इधर ही बैठेंगे दुकान लगा के, जितने दिन वो नहीं हमारी सुनेंगे हम यहीं पे बैठेंगे बच्चों को लेके। अगर बच्चों को कुछ भी हुआ ना, आपके पास आएंगे, आपको आपकी जवाबदारी है, कुछ भी हुआ तो।
एक 10-12 दिवस झाले बांगड्यांचे धंदे बंद आहे, सगळ्यांचे धंदे बंद आहे. ते तुम्ही नो होकर झोन करताय, ते तुम्ही नो पार्किंग झोन करा ना. पुण्या मुंबईमध्ये पार्किंगची व्यवस्था वेगळी आहे, मार्केट वेगळं आहे, तर जे मार्केट आहे ते मार्केट राहून द्या आणि पार्किंगची जागा प्लीज ती वेगळी करा. गोरगरिबांना ते जगू द्या प्लीज.
हे बघा, पुण्यामध्ये तुळशीबागमध्ये फक्त व्यावसायिकांना जागा दिलेली आहे. तसंच मुंबईमध्ये मोहम्मद अली रोडमध्ये फक्त व्हेकल, फक्त व्यवसाय करतात, तिथं पार्किंग नाही किंवा व्हेकल नाही किंवा काय नाही. असं साताऱ्यात बी असंच करा ना तुम्ही. फक्त जे पार्किंगचे गाड्या आहेत त्यांची पार्किंग झोन करा आणि आम्ही जे व्यावसायिक आहेत त्यांना एक फक्त एक हे करून द्या मार्केट, जिथं आम्ही धंदा करू आणि जिथं कुणालाही अडथळा होणार नाही अशी काहीतरी व्यवस्था करा, जेणे आमचं बी भागेल आणि पार्किंगचा बी प्रॉब्लेम जे आहे ते सॉल्व्ह होऊन जाईल. ही फक्त माझी विनंती आहे नगरपालिकेला.
जय भीम. मी अक्षय कांबळे, सातारा शहराध्यक्ष, Republican Party of India, Athawale गट. आम्ही गेले 8 दिवसापासून वेगवेगळ्या प्रकारे नगरपालिकेमध्ये आमची गोरगरीब जनता न्याय मागत आहे. न्याय मागण्याचं कारण काय, तर गोरगरीब जनता ही रस्त्यावर दुकान लावून आपला उदरनिर्वाह करते. उदरनिर्वाह करत असताना सातारचे तथाकथित मालक अभिजित बापट यांनी हा नवीनच नियम काढलाय की त्यांना रस्त्यावर बसून द्यायचं नाही. अरे रस्त्यावर बसून का नाही द्यायचं? रस्ता कोणाच्या मालकीचा आहे का? रस्ता जरी प्रशासनाचा मालकीचा असेल तर प्रशासन सामान्य जनतेचा आहे. सामान्य जनताला जर उदरनिर्वाहासाठी साधन मिळत नसेल तर सामान्य जनतेने काही चोऱ्या माऱ्या करायच्या का? त्यांची लहान लहान मुलं कुठे जायची? बापट साहेबांनी आता नगरपालिका एक नवीनच फंडा काढलाय. नगरपालिका ही ठेकेदारांची आहे का सामान्य जनते हेच कळत नाही. आता मुख्याधिकाऱ्यांची अशी एक नवीन ओळखच चालली. सातारा जिल्ह्याची नगरपालिका फक्त आपल्या ठेकेदारांची नगरपालिका म्हणून ओळखली जाते. कॉन्ट्रॅक्टर एवढे झालेत की कॉन्ट्रॅक्टरांचा सुळसुळाट झाला आहे. प्रत्येक टेंडरमध्ये टक्केवारी पार त्या शिपायापासून ते मुख्याधिकाऱ्यांपासून 2%, 3%, 5%, 10% असा शेअर्स असतो. आम्हाला त्यामध्ये काही घेणं देणं नाही, पण सातारचा विकास करा, पण सातारचा विकास करताना सामान्य जनतेचा विचार करा, आमची एवढीच मागणी आहे. आणि जोपर्यंत आमच्या या गोरगरीब जनतेला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमरण उपोषण चालू ठेवणार. जर आमच्या यातल्या कुठल्याही माता भगिनी भावाला आमच्या कुठलाही त्रास झाला तर त्याची सर्व जबाबदारी फक्त आणि फक्त मुख्याधिकारी बापट साहेब आणि त्यांचा चेला निकम या दोघांची राहील, एवढंच मी आश्वासन देतो.